नजरेने पाहू राहिलो कर्मचारी रस्त्यावर करतो बिचारा निस्वार्थी त्या पोलीस कर्मचाऱ्याकडे कर सुद्धा आपण वेगळ्या नजरेने पाहतो आणि त्या पोलीस कर्मचाऱ्यांना जर तीन वर्ष पूर्ण झाले तीन असे काय पोलीस कर्मचारी आपल्याकडे आहेत का घरी आई वडील आजारी बायको आजारी आणि ते पोलीस कर्मचारी एस पी ज्याला घेऊन सांगतो माझी बदली करा सोयीच्या ठिकाणी बदली करा माझ्या आईवडिलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागतं बायकोला हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं नावानीचं सांगेन तुम्हाला त्यावेळेस एस पी त्याला नियम सांगतो की तुझे तीन वर्ष पूर्ण नाही झाले बदली नाही करता ना। येणार मग एल सी बी विभागामध्ये दहा दहा बारा बारा वर्ष लोक काही त्या ठिकाणी नोकरीला येईल म्हणजे एवढा गंभीर हे सांगता हम करो शिकायत कायदा या ठिकाणी चालू आहे चांगलं काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला त्याच्याबद्दल त्याला कधी मदत केली जात नाही असं पण या ठिकाणी दोन दोन कोटी रुपयाचे अशी सांगतो तुम्हाला जितकी वाईट आहे ते काही लोकांचे पैसे गुंतले म्हणून काही लोक वसुली करायला गेले वसुली करायला म्हणजे मागायला गेले तुमच्याकडे आम्ही पैसे गोतवले पैसे आमचे द्या म्हणून एका कार्यकर्ते लॉटरीचा गुन्हा दाखल केला किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला म्हणजे भयान बघा ना ज्यांनी पैसे शेअर मार्केट मध्ये गुतवले असे फक्त एकोणीस लोकचे एकोणीस लोकांना वाचवण्यासाठी काही लोकांवर ज्यांनी पैसे गुंतवले ते लोक पैसे मागायला गेले म्हणून त्यांच्या गुन्हा दाखल केले इतका वाईट प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे आता आता आपण एकदा सुरू हातात घेतलेला आहे ना विषय जर आता आपण हा विषय शेवटाला निघाल याला खरंच याला तरी आळा बसणार जर आपल्यासारखे माणसं उठून गेल्या एवढं स्ट्रॉंग परत कुणी उभं राहणार नाही यांनी माझ्याकडे कॉम्प्रोमाइज तुम्हाला मी सांगितलं नाही इतक्या लोकांचे फोन आले मला तो ऑफर दिली पाच कोटी रुपयाने लेसले दोन महिन्याला काहीतरी पाठी त्याला म्हणून आंदोलन नको बघा मग याचा अर्थ पाच कोटी रुपयाची ऑफर इकडून आले पैसे हे कशाचे पैसे इतक्या वाईट मार्गाने पैसे कमवले म्हणजे मनमानी चालू आहे का त्याचं मनमानी चालू आहे रात्रीचं उदाहरण सांगतो श्रीगोंदा तालुक्यात आपला मुस्लिम समाजाचा एक नगरसेवक आहे आपला माजी नगरसेवक आहे त्याचा गायीचा गोठा आहे त्याच्या दुभत्या गाय आहेत काही लोकांच्या म्हणण्यावर तिथं रेड केली आणि गोटा सेल केला हो त्या डेरीवाला आला म्हणला या दुधाच्या या दुधाच्या पावत्या आमच्याकडे दूध घालतो म्हणजे मुस्लिम समाजाच्या लोकांनी दुधाचा धंदाच नाही करायचा का मी फोन केल्यानंतर सुद्धा तो लवकर चावी दे ना मग मी त्याला जाऊ रात्री बारा वाजता म्हणलो आता मी शेतो चावी न्यायला मग चावी दिली तरी पण त्याने पाच तास आगवा पाना केला त्याच्यात काही कळ कर्ड बिंड असतात ना कालवडी बिलवडी रात्री भरून न्यायला म्हणजे असा प्रकार वेगवेगळा मनमानी चालू आहे मनमानी नगर श्रीवांदा तालुक्यात दुसरी एक घटना सांगतो माझ्याकडे काल परवा एक जण आलाय व्यापारी तालुक्यात त्याची एक चांगली बिल्डिंग त्यांनी काही काही लोकांशी यांची पार्टनर त्या बिल्डिंग समोर एक कुटुंब बसवलं आणि त्या कुटुंबाने का का काय सांगितलं त्या महिला माझ्याकडून रुपये घेतले यांनी माझ्याकडून व्याजाने घेतले ज्याच्या बिल्डिंग आहे ज्याच्या प्रत्येक गाड्याला पंधरा हजार रुपये वाढेल आणि त्याच्याबद्दल तक्रार करणारी एक विशिष्ट महिला त्या समोर गेली आणि माझ्याकडून वीस हजार रुपये घेतले आणि पोलिसांनी त्या व्यापाऱ्याला फोन केला एक काम करा तिचे पैसे काय असेल त्या अजून पैसे वाढून थोडे देऊन टाकून मिटून घेतो म्हणजे पोलिसांनी पार्टनरशिप केलेली बरं का यात काही लोकांशी पोलिसांची सुद्धा पार्टनरशिप आहे असे लय अनेक वेगवेगळे धंदे त्यांचे म्हणजे राज रोजपणे खातकीवरती दरोडा घालतात म्हणजे आता त्या मग अशी विषयाने सांगितलं की दिवसा ढावळे शटर उडून आता ताबा घेतला असे अनेक लोकांचे डायरेक्ट ताबे घेतात यांचं सगळं मनमानी चालू आहे आपल्या यांच्या निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपण उठणं योग्य नाही आता तुम्ही तुमची मी गोष्ट पाहिली आता आपण उद्या यांच्या खंडणीचा पाड उद्या उद्या दुपारी वाचू आपण खंडणीचा पाड आपण दुपारी वाचू तुमच्याकडे सगळे आकडेवारी तुम्ही पण घेतले आम्ही आ हो तु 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 एक महिना झाले सगळे आकडेवारी घेतो म्हणजे यांची जर वसुली जर तुम्हाला पाहिली ना वसुली जर यांची पाहिली सगळ्यांनी तर शॉकेबल होतात तुमच्या डोक्यालाच मुंग्या आहेत इतक्या मोठी पठाणी वसुली चालू आहे जिल्ह्यामध्ये मनमानी यांचं काय झालेलं आहे हा तालुका हा विभाग माझ्याकडे मग एका पोलिसांनी काय म्हणायचं वाळूचं कलेक्शन आहे ना किंवा पाच लाख रुपये देतो ना मी दहा लाख रुपये देतो मग माझ्याकडे वाळूचं कलेक्शन द्या हे अशी स्पर्धा चालू आहे यांची आणि त्या स्पर्धा काही लोकांचे तर जिल्ह्यात धंदे चालू आहे ना धंदे फक्त यांचे पोट भरण्यासाठी धंदे चालू आहे यांचे पोट अहो तर नावाचा कॉन्स्टेबल कुठल्या तालुक्यात कोण पी आय बसवायचं ते ठरवतो कुठल्या तालुक्यात कोण कोण पी आय बसवायचं ते ठरवितो एल सी पी ला पी आय कोण बसवायचा ते जर चालू आहे हा जिल्हा क्रांतिकाराकांचा जिल्हा आहे मुळे या तालुक्यामध्ये आता आपल्या या जिल्ह्यामध्ये आपल्याला याच्यातून आउटपुट झाल्याशिवाय म्हणजे त्या ज्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाल्याशिवाय आपल्याला उठायचं नाही आहे त्या बहिणीचा नवरा रिक्षा चालू तर नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय संदीप राव कडे आहे नव्वद लाख रुपयाचा प्लॉट घेतलाय कर्डिल्याच्या बहिणीने त्या त्याचं हॉटेल आहे लॉजिक आहे आजूबाजूच्या हॉटेल चालतो हे असं मनमान चालू आहे त्यामुळे आपल्याला आता आउटपुट काढल्याशिवाय मिळायच नाही हेच या ठिकाणी सांगतो आणि तुम्ही मग जे विनंती केली की आपल्याला आंदोलन करायचं पण उपोषण करायचं नाही तात्या उपोषण केल्याशिवाय हे लोक जागे येणार नाही मी राहतो ना उपोषित तुम्ही काय काळजी करता शेवटी उपस्थित आम्ही राहायचं नेत्या माणसाला धोका नाही झाला पाहिजे हे आराम करी काय तेवढा काय माहिती